नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता गोकुळ अष्टमी आली आहे, तर त्याकरिता आपण जो gopalkala लागतो आणि म्हणजे इकडे आम्ही kala म्हणतो त्याला, तर kala आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय आपल्याला करायचं आहे ते आता आपण बघूया. तर आजच्या recipe ला आपण सुरुवात करून घेऊया, वेळ न गमावता. इथे मी मोठं वाट्याने लाह्या घेतल्या, या लाह्या सगळीकडेच मिळतात, तर या लाह्या घेतल्या आहे. तर आता या लाह्या आपण सर्वप्रथम एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता या लाह्या घेतल्या आहे आपण, या लाह्याला आपण दही घेतलाय मी इथे अर्धी वाटी. तर आपण पहिले 2 चमचे आणि थोडे याच्यात राहू देऊ, ते लाह्यांना लावून ठेवू, म्हणजे लाह्या भिजून जातील थोडीशे याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आपण दही, म्हणजे लाह्या थोड्या नरम येतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपण दही त्याला लावलेलं होतं. आता त्यामध्ये एक वाटी मी या बाउलनी पोहे मिक्स केले, पातळ पोहे घेतले होते इथे. अर्धी वाटी चण्याची डाळ मी भिजत टाकली होती 5-6 घंटे आधी, तर ती टाकते, आपल्याला लागेल तेवढी घेऊ आपण. बस एवढी आपल्याला पुरेशी झाली, तर एवढी आपण ठेवून देऊया. आणि आता सगळं याच्यामध्ये मिक्स करून टाकू पोहे वगैरे. पोहे, चण्याची डाळ ते मिक्स केलेले. आता त्यामध्ये मी इथे लिंबाचं लोणचं घेतलं आहे, तुम्ही आंब्याचं पण घेऊ शकता, लिंबाचं पण घेऊ शकता किंवा दोन्ही टाकू शकता. तुम्हाला जेवढं आंबट पाहिजे असेल त्याच्या प्रमाणात तुम्ही इथे लिंबाचं घेतलं आहे. तर मी 2 फोडी इथे पूर्णच टाकून देते, तिन्ही फोडी आहेत त्या. त्याच्यानंतर मिरचे, 2 मिरचे टाकले, कोथिंबीर, साखर एवढी नाही लागणार, जेवढी लागेल तेवढी घ्यायची, ठीक आहे. आणि मीठ चवीप्रमाणे तुमच्या मीठ टाकायचं. आणि आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र टाकून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करते, हाताने पटकन मिक्स केल्या जाते, त्याच्याशिवाय चमच्याने ते मिक्स होणार नाही बरोबर. नक्की ट्राय करा, हा kala खूप छान लागतो.
तर आता आपण इथे हे सगळं मिश्रण याच्यात जे साहित्य टाकलं होतं ते मिक्स करून घेतलं आहे. पहा आपला kala तयार झालेला आहे आणि लवकर होणारी recipe आहे. साहित्य फक्त लाह्या आपल्या आणून ठेवल्या की घरच्या साहित्यात होणारा हा kala आहे आणि हा गोकुळाष्टमीला कृष्णाकरिता केलाच जातो. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, चवीला खूप छान लागतो. कोणी कोणी याच्यामध्ये काकडी पण ॲड करते, डाळिंबाचे दाणे पण ॲड करतात. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की ॲड करा त्याच्यामध्ये. जन्माष्टमीकरिता लागणारा हा kala आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. तर जन्माष्टमीकरिता लागणारा आपला gopalkala तयार झालेला आहे kala. तर कमी साहित्यात होणारी recipe आहे, नक्की ट्राय करून बघा, चवीला पण खूप छान लागते आणि हा कृष्णाला प्रसाद आपण करतो. तर हे नक्की करून पहा gopalkala. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चैताली's किचन डायरीजला.